1 मे महाराष्ट्र दिनसह कामगार दिन भातकुली तालुक्यातील वाठोडा शुक्लेश्वर येथे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सरपंच हस्ते ध्वजारोहण करून राष्ट्रगीत गाऊन राष्ट्रीय ध्वजला सलामी देण्यात आली. यावेळी गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. भातकुली तालुक्यातील वाठोडा शुक्लेश्वर येथील ग्रामपंचायत कार्यालयात 1 मे महाराष्ट्र दिनानिमित्त ध्वजारोहण उत्साहात साजरा करण्यात आला. तसेच कामगार दिनानिमित्त अनेक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. यावेळी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा गांधी यांच्या फोटोचे आणि प्रतिमेचे पूजन विविध मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. ध्वजारोहण सरपंच मोहम्मद रिजवान यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी ग्रामविकास अधिकारी विकास वैद, तंटामुक्ती अध्यक्ष संतोष महात्मे, कोतवाल अभिजित मकेश्वर यांच्यासह अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशा वर्कर, ग्रामपंचायत कर्मचारी उपस्थित होते.
माझं नाव पुष्पा नारायणराव वानखडे. मी आरोग्य सहाय्यिका, वाठोडा शुक्लेश्वर. आज महाराष्ट्र दिन आहे, त्यानिमित्ताने कामगार दिन आहे, त्यानिमित्ताने सर्व नागरिकांना माझ्याकडून शुभेच्छा.